नमस्कार सर्व शेतकरी मित्रांचे या ठिकाणी सहर्ष स्वागत, सर्व जनतेचे सुद्धा सहर्ष स्वागत. सध्या जर बघितलं तर जे आहे महापुरामुळे काही ठिकाणी, पुरामुळे काही ठिकाणी जर बघितलं तर जे आहे पावसामुळे मोठे नुकसान या ठिकाणी झालेले आहे. पावसाची शक्यता काय पुढील चोवीस तासात ते बघूयात. पुढच्या चोवीस तासामध्ये आता पाऊसची जी क्षमता आहे ती थोडी घटणार आहे, म्हणजे पावसाची जे हेवीनेस आहे तो कमी होणार आहे आणि त्याचे रूपांतर हलका ते मध्यम पावसामध्ये होणार आहे. त्यामुळे घाबरून जाण्याचे कारण नाही. तरीसुद्धा जे ओढ्या नदी नाल्यांच्या कडेला राहतात त्यांनी स्वतःचे संरक्षण करावे पहिले. यानंतर जर बघितलं तर नांदेडमध्ये आज अतिवृष्टीची शक्यता आहे. त्याचप्रमाणे जर बघितलं तर जळगावमध्ये अतिवृष्टीची शक्यता आहे. मुंबईमध्ये सुद्धा अतिवृष्टीची शक्यता आज पाहायला मिळणार आहे. त्याचप्रमाणे जर बघितलं तर ज्या मध्य महाराष्ट्र आणि खास करून मराठवाडा, संपूर्ण मराठवाडा पावसाने धुवून निघलेला आहे. बीड, लातूर, नांदेड, त्याचप्रमाणे छत्रपती संभाजीनगर, जालना सहित परभणी, हिंगोली सर्व जिल्हे पावसाने धुवून निघलेले आहे. इकडे नगर जिल्हा, नाशिक जिल्हासुद्धा पावसाने धुवून निघलेला आहे. पुण्यामध्ये सुद्धा पाऊस आहे, मुंबईमध्ये सुद्धा पाऊस आहे, कोकणात सुद्धा पाऊस आहे. सर्वांनी काळजी नक्की घ्या.